नमस्कार शेतकरी मित्रांनो, आपल्या डाळिंब फळबागेतील फळ साईजी शंभर ते एकशे पंचवीस ग्रॅमपर्यंत झालेली असेल तेव्हा आपल्याला खूप सतर्क असायला पाहिजे, कारण त्याच वेळेस आपल्याला फळ साईज आणि फळांवरील डागावर ताबडतोब नियंत्रण मिळवता येते. त्यावेळेस आपल्याला फळांच्या साईजसाठी योग्य लक्ष दिले गेले पाहिजे आणि इतर रोगांसाठी पण तितकेच आपल्याला लक्ष केंद्रित करून स्प्रे घ्यावे लागतील. तर आज आपण या व्हिडिओच्या माध्यमातून कशा प्रकारे डाळिंब फळबागेतील नियोजन असायला पाहिजे ते बघणार आहोत. जर तुम्ही अजूनही आमच्या शेतकरी मित्र चॅनलला जर सबस्क्राईब केलेले नसेल तर सबस्क्राईब करून घ्या, असेच शेतीविषयक नवनवीन व्हिडिओ बघण्यासाठी. व्हिडिओ आवडला तर लाईक, शेअर, कमेंट्स करा. व्हिडिओ थोडा लॉंग होण्याची शक्यता आहे, परंतु व्हिडिओ बघावा जेणेकरून आपल्याला संपूर्ण माहिती एकाच व्हिडिओद्वारे समजेल. ज्या शेतकऱ्यांच्या फळबागेंमध्ये फळांवर तेलकटपणा जाणवतोय ते शेतकरी या ठिकाणी योग्य ते नियोजन करू शकता. तर मित्रांनो, आपण मागच्या व्हिडिओमध्ये तेल्या रोगासाठी कशा प्रकारे नियंत्रण मिळवता येईल ते बघितलेले आहे, तेव्हा तुम्ही तो व्हिडिओ बघावा जेणेकरून आपल्याला माहिती बरीचशी समजून जाईल. सर्वात महत्त्वाचे नियोजन असते ते म्हणजे फवारणी नियोजन. तर कोणकोणत्या फवारण्या कराव्या जेणेकरून आपल्या फळबागेतील वीस ते पंचवीस टक्के तेलकटपणा आलेला असेल तो पूर्णपणे नष्ट होईल आणि तेलकटपणा आलेला नसेल तरी तो येऊ नये म्हणून हा स्प्रे तुम्ही सहज घेऊ शकता. त्यामध्ये तुम्हाला घ्यावे लागेल डेशी शंभर आणि निटिओ. याने काय होईल तर तुमच्या प्लॉटमध्ये जर लालसर डाग आणि काळा चट्टा आलेला असेल तर तो या ठिकाणी कमी करावयाचे काम करेल. यांचे प्रमाण डेशी शंभर हे एक एम एल प्रति एक लिटर पाण्यासाठी याचा तुम्ही वापर सहज करू शकता. त्यानंतर नेटिव्हचे प्रमाण झिरो पॉईंट पाचने घेऊन फवारणी करू शकता. ही फवारणी झाल्यानंतर लगेच आपल्याला आठ ते दहा दिवसांनी दुसरी फवारणी या ठिकाणी घ्यावायची आहे, ती म्हणजे कॅल्शियम आणि बोरॉन यांचे प्रमाण प्रति एक एक ग्रॅम घ्यावायचे आहे. या फवारणीने आपल्या डाळिंब फळाची साईज आणि वजन वाढण्यास खूप फायदा होईल. त्यानंतर पुढील फवारणीचे नियोजन साधारणपणे आठ ते दहा दिवसांनी करावायचे आहे. त्यात तुम्ही हमला आणि साप कॉम्बिनेशन घेऊन फवारणी या ठिकाणी करावायची आहे. यांचे प्रमाण हमला दोन एम एल प्रति लिटर पाण्यासाठी आणि साप पावडर ही प्रति दोन ग्रॅम एक लिटरसाठी याचा स्प्रे तुम्ही सहज घेऊ शकता. हे झाले सर्व आपल्या फवारणीबद्दल. आता पुढील नियोजन ते म्हणजे ड्रीपद्वारे खत व्यवस्थापन कसे करावायचे हे सर्वात महत्त्वाचे नियोजन असते. तुम्ही बागेमध्ये लक्ष दिले गेले पाहिजे, कारण बागेमध्ये जाऊन पांढरी मुळी वाढती की नाही ते चेक केले पाहिजे. जर वाढत नसेल तर तुम्हाला या ठिकाणी ह्युमिक ॲसिड तुम्ही बागेमध्ये सोडू शकता. त्याने काय होईल, मुळीची वाढ होऊन झाडाची योग्य रीतीने ग्रोथ होण्यास खूप फायदा होईल आणि फळधारणा फुलधारणा खूप मोठ्या प्रमाणात होईल. त्यानंतर पुढचे नियोजन करावयाचे आहे ते म्हणजे ड्रीपद्वारे आपल्याला या ठिकाणी झिरो बावन्न चौतीस दहा किलो आणि मिलान चार किलो हे कॉम्बिनेशन करून सोडावायचे आहे. हे तुम्ही एक एकरसाठी सोडू शकता. त्याच्यानंतर तुम्हाला बोरॉन हे साडेसातशे ग्रॅम आणि चिलेटेड कॅल्शियम एक किलो सोडावायचे आहे. हे सोडल्यानंतर आपल्याला प्लॉटमध्ये फळांना तेलकटपणा दिसणार नाही. त्याच्यानंतर मॅग्नेशियम सल्फेट हे एक एकरसाठी तुम्ही सहा ते सात किलो ड्रीपद्वारे सोडू शकता. त्यानंतर पुढचे आहे ते म्हणजे झिरो साठ वीस, हे पण सोडू शकता, याचा पण रिझल्ट बेस्ट आहे. त्याच्यानंतर खूप महत्त्वाच्या मुद्द्यावर येऊ, ते म्हणजे पाणी नियोजन. हे खूप गरजेचे असते. योग्य वेळी पाणी देणे खूप गरजेचे असल्याने ते पिकाला मुबलक पाणी दिलेले गेलेच पाहिजे. मित्रांनो, आज आपण या व्हिडिओच्या माध्यमातून खूप महत्त्वाच्या विषयावर चर्चा केली. त्यामध्ये आपण औषध फवारणी नियोजन, खत व्यवस्थापन, पाणी नियोजन ह्या गोष्टी बघितल्या. तर मित्रांनो, तुम्हाला कसा वाटला व्हिडिओ? जर व्हिडिओ आवडला तर लाईक, शेअर, कमेंट्स करायला विसरू नका.